हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान असाल आणि मी पण एकदम मस्त आहे. तर आज आमची दिवाळीची शॉपिंग झालेली आहे, माहिराची पण झाली आणि माझी पण झालेली आहे. तर मी काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला लगेच थोड्या वेळात दाखवते, पण त्याआधी सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद, कारण की माहिराचे फेसबुकवर दहा हजार फॉलोअर्स झाले आणि आताच आपण म्हणजे तीन चार महिने झाले त्यावर मी वर्क करत होते, पण फॉलोअर्स मात्र चार दिवसात झालेले आहेत. त्यासाठी once again thank you so much everyone आणि माहिराकडून पण खूप खूप धन्यवाद. तर असंच प्रेम द्या आणि असा सपोर्ट द्या आणि माहिराला खूप सारे आशीर्वाद द्या. तर मी काय काय घेतलेलं आहे ते आधी सांगते, म्हणजे हिंट देते थोडीशी की मी माझ्यासाठी साडी घेतलेली आहे, कारण की साड्या मी कमी घालते पण तरी पण घेते, कारण की लक्ष्मीपूजनला आणि बाकी असं फेस्टिवल असले तर साड्या छान दिसतात म्हणून मी साडीच घेतलेली आहे. आणि काही लग्न पण आहेत आता, तर त्यासाठी पण साडी पाहिजे आहे म्हणून स्पेशली माझा साडीवर जास्ती जोर होता. आणि त्यानंतर माहिरासाठी घेतलेला आहे मी ड्रेस. काय घेतलेला आहे, कसा घेतलेला आहे, कलर कोणता आहे हे सगळं दाखवते मी तुम्हाला. काही ज्वेलरी पण घेतलेली आहे मी, म्हणजे मंगळसूत्र मला खूप दिवसाचे आणि खूप टायमिंगपासून मला पाहिजे होते, जसे मला पाहिजे होते तसेच मिळाले म्हणून खूप आनंद झाला. आणि त्यासोबत अजून बरंच काही घेतलेलं आहे, तर मी काय काय ते घेतलेलं आहे ते मी तुम्हाला आता लगेच शो करते. सगळ्यात पहिले माहिराच्या ड्रेसपासून सुरुवात करूयात. तर हे आहे माहिराचं स्कर्ट, पिंक कलरचा ड्रेस घातलेला आहे. माहिराला हाच घ्यायचा होता, हाच कलर आवडतो तिला पिंक, म्हणून पिंकच घेतला. तसे पिंक कलरचे कपडे माहिराकडे थोडे कमी आहे, डार्क पिंक नव्हता. तर हे बघा, हे छान मस्त असं स्कर्ट आहे, थोडा मोठा साईज घेतलेला आहे, कारण की तिने दोन तीनदा तरी घालावा म्हणून एक साईज मोठा. आणि कसं की मग ना टाईट वगैरे पण होतात, म्हणजे खाली तर लूज असतात पण वर जर असं स्कर्ट आणि टॉप काही असलं की वर मग ना टाईट होतात, म्हणून मी हलकं थोडं लूज ठेवते. तर हा बराच मोठा आहे चांगला, मला असं वाटते आता थोडा लूज होईल हिला. तर बघू आता दिवाळीला बड्डेला कधी घालता येईल, तर कारण की माहिराचा दिवाळीसोबत सोबत बड्डे पण आता नऊ नोव्हेंबरला येणार आहे, तर त्याच्यामुळे कसं की तिचे दोन ड्रेस आहेत, पण मी सध्या आता एकच घेतलेला आहे, बाकी पुढे बघू मग. आणि त्यानंतर हे बघा, हे आहे वरचं स्कर्ट, तर याच्यामध्ये सुंदर असं डिझाईन आहे आणि खूप पूर्ण असं भरलेलं वर्क आहे आणि हातावर पण छान असे लटकन वगैरे दिलेले आहेत. आणि हे बांधायचे कसे आहेत, साईडला पण आहे या दोरी अशा, आणि सुंदर आहे, सॉफ्ट आहे, तिला रुतणारं नाही आहे, जे तिला अजिबात आवडत नाही, कारण की तिला रुतणारे कपडे तर बिलकुल घालतच नाही, म्हणून सॉफ्ट नेस तिला जास्त पाहिजे असते कपड्यांमध्ये. सेम माझ्यासारखी या बाबतीमध्ये तर माहिरा, मला पण सॉफ्ट कपडे जास्ती आवडतात, थोडे जरी रुतत असले ना मला खूप इरिटेशन होतं. आणि ही आहे माहिराची ओढणी. आणि त्याच्या पहिले दाखवते की मी अजून याच्यावरचं ना हे एक्स्ट्राचा एक टॉप आहे, म्हणजे वरचं ब्लाऊजसारखं असं, तर जर त्याच्यावर जरी हे घालायचं असेल इनर म्हणून तर आपण असं पण घालू शकतो, किंवा हे घालून खालचं पण स्कर्ट घातलं तरीही चालेल, पण हे त्याच्यावर असं इनर घातलं तरीही चालेल, तर दोन्ही टाईपने आपण घालू शकतो. खूप सुंदर आहे, छान आहे. तर हा कंप्लीट सेट आहे माहिराचा. हे बघा, हे याच्यासोबत ना हे असं पूर्ण मॅचिंग सेम आहे.
पण हे मला असं वाटतं हे इतकं छान नाही वाटणार त्याच्यावर, बघावं लागेल घालून कसं दिसते तर, किंवा मग इनर किंवा ते तसं शॉर्ट म्हणजे जसं दिलेलं आहे तसं पण छान दिसेल. चला आता मी तुम्हाला दाखवते माझ्या ज्वेलरी कलेक्शन जे मी घेतलेलं आहे आता. तर हा एक पर्लचा नेकलेस घेतलेला आहे जो खूप खूप मला आवडला, जो वेस्टर्नसाठी माझ्याकडे जास्ती कलेक्शन नाही आहे. तर हे मी स्पेशली ह्या माहिरासाठीच घेतलेला आहे, पण माहिरा आणि मला दोघांनाही I think हा होऊन जाईल. तर माहिरासाठी तर घेतलेलाच आहे मी, पण इयरिंग्स मला यूज करता येईल. आणि बाकी तर मला इतका आवडलेला आहे की माहिरासोबत सोबत मी तर कुठे ना कुठे तुम्हाला बघायला मिळेलच माझ्या गळ्यामध्ये हा. तर कसा आहे हा नेकलेस नक्की मला सांगा. आणि त्यानंतर अजून दाखवते मी काय काय घेतलेलं आहे. तर हे लाँग मंगळसूत्र, लाँग मंगळसूत्राचे कलेक्शन माझ्याकडे फार कमी आहेत आणि हे आता खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. तर याच्यासोबत इयरिंग्स पण आहेत छान मोत्यांचे आणि पिंक स्टोनमध्ये घेतलं. रेड स्टोन मला जास्ती काही खूप आवडत नाही म्हणून पिंक मध्ये जास्त प्रेफर केलं मी. आणि त्यानंतर हे बघा, हे घरी घालायचे डेली यूजचे वगैरे मंगळसूत्र, बाहेर जायचं असेल त्याच्यावर पण घालता येतात. ते कसं गोल्डनमध्ये आणि एक थोडंसं स्टोनमध्ये घेतलं, म्हणजे एडी टाईप आहे ते. आणि हे एक सिल्वरमध्ये घेतलं. कधी कधी ना काही असे ड्रेस असतात की जे ज्याच्यावर सिल्वर मंगळसूत्र छान दिसतात म्हणून हे घेतलं. माझ्याकडे आहे काही कलेक्शन, पण घेत राहते मी, जेव्हा वाटलं मला घालायचं आहे तेव्हा मग मी जे जातं त्यासोबत त्यासोबत मग मी ते तसं वेअर करते. आणि त्यानंतर अजून एक दाखवते मी तुम्हाला की मी ना एक एडीचं मंगळसूत्र घेतलेलं आहे. हे बघा, हे मला खूप दिवसांचं पाहिजे होतं. ॲक्च्युली मला हे ना एका सिंगल याच्यामध्ये पदकमध्ये पाहिजे होतं, पण ते मला मिळालं नाही. मी भरपूर शोधलं, मग मी हे दोनमध्ये मिळालं तर मी म्हटलं ठीक आहे की दोनमध्ये आहे, ॲटलिस्ट मी कुठेतरी मला वापरता येईल. हे एकमध्ये नाहीच मिळालं मला, पण हे पण खूप छान होतं म्हणून मी लगेच घेऊन टाकलं, कारण की नाही मिळत मग कधी कधी छान मंगळसूत्र आणि मला आवडलं तर पटकन घेऊन टाकते मग मी, कारण की कधी कुठे मग घालायला जर जेव्हा जायचं असेल ना तेव्हा मग काहीच नसते, असं वाटतं हे घालू की ते घालू, पण तेही मॅच नाही होत हेही मॅच नाही होत, म्हणून मी थोडं कलेक्शन जमा करून ठेवते माझ्याकडे. आता मी दाखवते तुम्हाला माझी साडी. तर हा आहे dark green colour, bottle colour म्हणजे चटणी कलर आपण म्हणू शकतो. हे बघा, असा डार्क म्हणजे काळपट ग्रीन असा आहे, त्याच्यावर हे डिझाईन दिलेलं आहे पूर्ण. तर बघा मी तुम्हाला ना ओपन करून दाखवते. साडी खूप सॉफ्ट आहे, एकदम भारी नाही आहे अजिबात आणि हलकी आहे साडी आणि चापून चोपून बसणारी आहे. आणि हे बघा, मायराना आज नऊ कन्यामध्ये जेवायला गेलेली होती, तर ती म्हणजे पहिल्यांदाच अशी गेली, म्हणजे याच्या अगोदर पण गेलेली आहे, पण यावर्षी ती आता पहिल्यांदा तिला बाजूच्या घरी जेवायला बोलवलेलं होतं, तर तिथे गेली. तिला क्लिप्स मिळाल्या, या हेअर क्लिप्सचे दोन पेअर मिळाले, पिंक आणि रेड. तर ती इतकी खुश झाली आणि त्याच्यासोबत एक बनाना पण मिळाला म्हणून अजून खुश झाली. तर ती पप्पांना दाखवत होती आज की बघा हे मला काय काय मिळालेलं आहे पप्पा. तर म्हणून ना मला खूप लाड आला तिचा की आल्याबरोबर. आणि हे बघा माहिराने ना हळदी कुंकू लावलं आणि तिला किती गोड दिसते ना माझा पिल्लू. आणि असा पटापट मोठा होत आहे ना, असं वाटतंय की आत्ताच इतकी छोटूशी होती. आणि हे बघा आता छान टिकली, हळदी कुंकू लावलेला आहे, खूप गोड दिसतं होतं पिल्लू. आणि हे पायाला ना ते थोडे हिंदी सायडर आहेत, तर त्यामुळे पायाला थोडे टिके आणि ते माहूर वगैरे लावतात. तिला नाही लावलं, फक्त टिकेच लावले. आणि ह्या ना मागचे जे <laughs> क्लिप्स आहेत ना, म्हणजे छोटे क्लचर्स, ते मी लावून दिले होते मायराला, ते छान दिसत होते तिला. अजून छोटे केस असल्यामुळे काय करावं म्हणून विचार होतो, म्हणून काही ना काही एक्सपेरिमेंट करावं लागतं. आणि हे बघा मी आता तुम्हाला साडी दाखवते की साडी साडी कशी आहे बघा, आता पूर्ण दाखवते. तर हा आहे साडीचा पदर जो खूप पूर्ण भरलेला आहे आणि याच्यामध्ये असं छान फुलं फुलं आहेत आणि रेड कलरचे असे डॉट आहे. आणि हे बघा पूर्ण भरलेली आहे साडी, खूप खूप सुंदर आहे. पण तुम्ही पण मला नक्की सांगा की साडी खरंच कशी आहे. आणि हा इनर साईड आहे, आतला साईड जो आपण खोचतो ना तो. तर आणि त्याच्यानंतर हे आहे ब्लाऊज, खूप जास्त भरीव नाही पण छोटे छोटे अशी फुलांची प्रिंट दिलेली आहे, खूप सुंदर आहे. मला याचा कलर खूप खूप आवडला. माझी चॉईस कशी आहे ना ते पण तुम्ही नक्की सांगा, म्हणजे माझ्या साड्यांचं कलेक्शन कसं वाटते तुम्हाला नक्की कॉमेंट करून सांगा मला. हे बघा असे ना छोटे छोटे सुंदर छान छान असे फुलं दिलेले आहेत साडीमध्ये. आणि काळपट हा जो कलर आहे तो माझ्याकडे नाही आहे, या पॅटर्नमध्ये साडी नाहीच आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे मग ना मी मला फार आवडली की मला असं वाटते की जे कलेक्शन नाही आहे ना आपल्याकडे आणि जे रंग नाही आहेत त्याच्यामध्येच घ्यावं, कारण की ऑलरेडी जो कलर आणखी किंवा मग पॅटर्न आहे आणि त्याच्यामध्येच मला नाही आवडत असं. बाकी प्रत्येकाची आपापली चॉईस असते. आणि हे बघा कसं दिसतंय. तर मी सा दिवाळीसाठी मला आता याचं ब्लाऊज लवकर टाकावं लागेल, कारण की नंतर मिळणार नाही आणि मग तशीच साडी पडून राहील. त्याच्यामुळे मला असे कितीतरी ब्लाऊज माझे पडून असतात पण ते जातच नाही टेलरकडे, तर मला आवर्जून हे पहिले द्यावं लागेल. आणि यांचं तर पहिले एकच होतं की सगळ्यात पहिले तू साडीचं ब्लाऊज टाक, कारण की त्यांना माहीत आहे की मग वेळेवर माझी खूप धावपळ होते. आणि हे बघा कसं दिसतंय ना पदर, छान आहे ना पूर्ण भरलेला. आणि कसं वाटतंय हे पॅटर्न ते पण मला नक्की सांगा, आणि कशी वाटली साडी हे पण मला नक्की सांगा. तर हे आहेत आमची दिवाळीची माहेराची आणि माझं कलेक्शन जे मी आत्ता घेतलेलं आहे. कसं वाटलं दिवाळीचं कलेक्शन आमचं नक्की सांगा कॉमेंट करून. तुमची दिवाळीची शॉपिंग झाली का ते पण नक्की सांगा. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.